नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या नाशिकमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज येऊन गेले. निमित्त होतं युवा राष्ट्रीय महोत्सवाचं, पण तयारी मात्र निवडणूक प्रचाराच्या सभेपेक्षा कमी नव्हती. गाड्यांचे ताफे, प्रशासनाची धावपळ, लोकांची गर्दी आणि मोठमोठ्या मंत्र्यांची गडबड आज नाशिकमध्ये पाहायला मिळाली. अवघी नाशिककर जनता मोदींच्या उपस्थितीने हुरळून गेली होती. नुसता माहोल होता, पण हा माहोल तयार करताना राज्यातील शेतकरी नेत्यांच्या धरपकडीचं सत्र कालपासूनच राज्य सरकारनं पद्धतशीरपणे राज्यात राबवलं होतं. कारण काय तर मोदींच्या या माहोलात अडथळा येऊ नये अशीच राज्य सरकारची अपेक्षा असणार. त्यांचंही काही चुकच नाही म्हणा. शेतकऱ्यांचं वाटोळं केलं तर विचारणार कोण, पण पंतप्रधानांच्या कार्यक्रमात शेतकऱ्यांनी निदर्शनं केली तर मात्र आपली खैर नाही अशीच भीती त्यांनाही वाटणं साहजिक आहे. कारण शेतकऱ्यांना सत्तेच्या जोरावर दाबता येतं ते कांदा निर्यात बंदी घालून सरकारनं याआधीच दाखवून दिलेलं आहे. आता पोलीस बळाचा वापर करून शेतकऱ्यांची मुस्कट दाबी करता येते हे सरकारला कदाचित दाखवून द्यायचं असावं. नाशिक जिल्हा हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, पण केंद्र सरकारच्या कांदा निर्यात बंदीनं कांद्याचे भाव मातीमोल केलेत. त्यामुळे निर्यात बंदी उठवावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे, पण साधी मागणीही केलेली सरकारला सहन होत नाहीये आणि म्हणूनच तर नोटिसा पाठवणं आणि घरात स्थानबद्ध करण्याचे फरमान सरकारला काढणं महत्त्वाचं वाटतं. सध्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या मालातून उत्पादन खर्चही वसूल होत नाहीये. कांदा निर्यात बंदीनं प्रमुख कांदा बाजारात कांद्याचे दर कोसळलेत, त्यामुळे सरकारचा निर्यात बंदीचा डाव यशस्वी झालेला आहे आणि हा डाव खेळला गेला तो लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून. पण या सरकारच्या कांदा निर्यात बंदीच्या डावानं कांदा उत्पादक शेतकरी मात्र पुरता देशोधडीला लागलाय. त्याचं काही सोयरसुतक केंद्र आणि राज्य सरकारला दिसत नाही. 12 तारखेला नरेंद्र मोदी नाशिकमध्ये येण्यापूर्वी केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली नाही तर निदर्शनं करू असा इशारा शेतकरी संघटनांनी दिलेला होता. त्यामध्ये अखिल भारतीय किसान सभा, शरद जोशी प्रणित शेतकरी संघटना, राजू शेट्टी यांची स्वाभिमानी शेतकरी संघटना, प्रहार आणि महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटनांचा समावेश होता. त्यामुळे राज्य सरकारचे चांगलेच धाबे दणाणलेले होते. किसान सभेचे अजित नवले आणि स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष अनिल घनवट यांनी तर शेतकऱ्यांची कांदा निर्यात बंदीमुळे झालेली नुकसान भरपाई देण्याची मागणी लावून धरली होती. बघता बघता राज्याच्या विविध भागातून शेतकरी आणि शेतकरी नेत्यांनी कंबर कसून कांदा निर्यात बंदीच्या विरोधात मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला. पण नाशिकमध्ये पोलिसांनी या शेतकरी नेत्यांची मुस्कटदाबी केली, कारण देशाचे पंतप्रधान आज नाशिक नगरीत आलेले होते आणि त्यांच्या कार्यक्रमाला गालबोट लागेल याची जोखीम राज्य सरकारला घ्यायची नव्हती. मागच्या 24 तासात विविध कांदा उत्पादक शेतकरी संघटनांच्या 60 ते 70 जणांना स्थानबद्ध करण्यात आलेलं, कारण त्यांची मागणी होती कांदा निर्यात बंदी उठवण्याची.
हीच मागणी घेऊन कांदा उत्पादक रस्त्यावर येतील, मोदींना विरोध करतील या भीतीने गुरुवारी दुपारपासूनच या नेत्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केलं. हीच मागणी घेऊन कांदा उत्पादक रस्त्यावर येतील, मोदींना विरोध करतील या भीतीनं गुरुवारी दुपारपासूनच या नेत्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केलं. पण तरीही नाशिक जिल्ह्यात अनेक ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केंद्र सरकारचा निषेध मात्र नोंदवलाच. सरकारच्या विरोधात घोषणासुद्धा दिल्या. सकाळी 11 वाजता मोदींचं आगमन नाशिक नगरीत झालं. त्यावेळी त्यांच्या स्वागताला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. मोदींच्या मेहमान नवाजीत कुठलीही कसर राहू नये म्हणून नाशिकचे पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्री दादा भुसे, त्यासोबतच कॅबिनेट मंत्री गिरीश महाजनांनी नाशिकमध्ये तंबूच ठोकलेला होता. मोदींनी शिरस्त्याप्रमाणे नाशिकमध्ये रोड शो केला, काळाराम मंदिरात आरती केली. एवढंच नाही तर मंदिरात झाडूही मारला, रामकुंडावर गोदामाईचं पूजन केलं, साधू संतांच्या भेटी घेतल्या. त्यानंतर राष्ट्रीय युवा महोत्सवात देशातील युवकांचं प्रबोधन केलं. ते करत असताना मेड इन इंडियाचा वापर वाढवा असा उपदेशही समोर बसलेल्या तरुणांना केला. एकीकडे मेड इन इंडिया आणि आत्मनिर्भर भारताचं स्वप्न दाखवायचं आणि दुसरीकडे मात्र याच देशाच्या मातीत शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कांद्याची माती करायची, असा त्यांचा डबल ढोलकीचा गेम आहे. त्यामुळेच तर त्यांना आत्मनिर्भर भारत आणि मेड इन इंडियामध्ये शेतकरी कुठेही दिसत नाही. आज नाशिक नगरीत कुठे नाशिक ढोल तर कुठे आदिवासी नृत्य तर कुठे जय श्रीरामाच्या घोषणा सुरूच होत्या. हे सगळं पाहत असताना मोदींना नाशिकच्या जनतेचं कौतुकसुद्धा वाटलं. उत्साही होऊन नाशिक ढोलच्या ठेक्यावर त्यांनी टाळ्याही वाजवल्या. खानदेशातील आदिवासी नृत्य पाहून ते भारावूनही सुद्धा गेले. त्यासाठी त्यांचं कौतुकच केलं पाहिजे. पण त्यांनी थोडं कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं दुःखसुद्धा या नाशिकमध्ये जाणून घ्यायला हवं होतं. 2019च्या लोकसभा निवडणुकीसाठी नाशिकच्या सभेत अच्छे दिनचं स्वप्न मोदींनी शेतकऱ्यांना दाखवलं होतं. पण ते स्वप्न सत्यात तर आलंच नाही, पण ते धुळीत मिसळण्याचं काम केंद्र सरकारने चोखपणे पार पडलंय. आता तर त्यांच्याच शब्दांची आठवण त्यांना करून द्यायचा प्रयत्न केला तर पोलिसांच्या नोटिशी बजावल्या जातात आणि घरातच स्थानबद्ध केलं जातं. म्हणजेच शेतकरी की स्पेड की पत्ती असाच संदेश केंद्र सरकार वारंवार देऊ पाहतंय. आजची शेतकरी नेत्यांची मुस्कटदाबी त्याचीच रंगीत तालीम होती की काय असाच प्रश्न पडतो. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. कांदा निर्यात बंदीबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला नक्की शेअर करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.